म्हणजे मला आकाश आकाशाला हात लावणं हे मी माझ्या दृष्टीकोनातून काँग्रेसची कार्यकर्ती आणि एक समाजात एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून मला वाटतं लोकशाहीचं सर्वश्रेष्ठ मंदिर असणार

आणि आज त्या लोकसभे ज्या लोकसभेने इतिहास बघितला ज्या लोकसभेने पहिले पंतप्रधान पासून लक्षाचे पंतप्रधान बघितले ज्या लोकसभेमध्ये आपल्या देशाच्या म्हणजे देशाचा इतिहास घडला या लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस खासदार आपल्या देशाच्या सेना क्षेत्रातून दाप पाभेनी ज्या लोकसभेने कधीच

लोकशाहीची निवडणूक होती लोकशाही काय झाल्या तेव्हा विरोधात विरोधी पक्ष एवढा नव्हता किंवा विरोधी पक्षातीश एवढ अन नव्हतं त्यावेळेस आणि म्हणून त्या निवडणुका चांगल्या झाल्या चांगल्या

ज्या ज्या गोष्टींचा भाजपने वापर केला त्या गोष्टीचा काँग्रेस आणि महाविकास आघाडीला त्या गोष्टीचा वापर लागू नाही तरीही निवडणूक आपण म्हणजे तुम्ही की लोकशाहीमध्ये किती तास असते लोकशाही ह्या सगळ्यांच्या समोर टिकते या सगळ्या गोष्टी लोकशाही समोर टिकत नाहीत आणि पुन्हा एकदा ह्या इलेक्शन मुळे काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आता विश्वास आला एक ऊर्जा की आपण जिंकू शकतो आपण जिंकलो आहोत कोणी पिता जरी आपल्यापेक्षा जास्त असल्या तरी त्यांना असं वाटतं की त्यांचा पराभव झाला आणि आपल्या पिता जरी त्यांच्यापेक्षा कमी असल्या तरी आपली त्या ठिकाणी आपला विजय झाला आपली जीव झाली आणि जेव्हा मी म्हणते की अभिनंद बाकी आहे तो माझ्यासाठी नाही त्यांचा अजून मी त्यांच्याकडून काय मागतो म्हणून कृतज्ञता आणि माझ्या अनुभवांनी मला सांगितलं की देवासमोर जेव्हा जातो तेव्हा कृतज्ञताच माझ्या भावना असायला पाहिजे आणि जर तुम्ही लोकशाही मध्ये देश सोडवण्याची अंत प्रेरणा करतो काम करत आहोत आणि पर्यंत काम करत आहोत तर अंगासाठी आमची मोहच देव आहे आणि म्हणून देवासमोर आज आम्ही जेव्हा मी म्हणते की आधी एक चांगला आत्मान बाकी आहे ते मी माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी म्हणते कारण का माझ्या स्वप्नासमोर तुमचे पण स्वप्न जोडलं माझं स्वप्न काय तुम्ही

विश्वास होत नाही अजून मी आमदारच मला असं वाटत खासदार किंवा खासदार जेव्हा औकते तेव्हा विश्वास होत नाही आणि आमदार ती मध्ये जेवढं काम केलं किंवा तुमच्या आशीर्वादाने जे काम केलं त्याच्यामुळे लोकांनी विश्वास ठेवून खासदार म्हणून ग्रामीण भागात निवडून दिलं ग्रामीण भागामध्ये त्यांना माझ्या कामाचा अनुभवच नव्हता पण केव्हा तुमच्यामुळे त्यांनी माझ्या विश्वास ठेवला आणि आज जेव्हा मी तीनदा आमदार झाले तेव्हा मला कळत की खासदारची किती मोठी असते ते आमदार आमदारकीचा एक एक मतदारसंघ असतो तो गुणिले सहा म्हणजे खासदारकीचा मतदारसंघ असतो सहा लाख ऐंशी हजार लोक तुम्हाला मतदान करतात ती काही शेष्ठ नाही आहे आणि अतिशय गांभीर्याने मी तुम्ही दिलेली जबाबदारी पार पडणार आहे तुम्हाला माहिती आहे माझ्याकडून काही चूक झाली किंवा कामात काही दिरंगाई झाली तर काम धरून खाली बसवा ती ताकद तुमच्या ते ती ताकद विसरू नका सदा कोणी जी तुम्ही घे ती ताकद विसरू नका ती बाबासाहेबांनी आणि तव्य झाला आपल्याला दिलेली त्याचं लोकप्रतिनिधी मधून घटक केलं की तुमचं काम असतं कधीच विसरू नका एवढी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते नाही त्या गोष्टी त्या डोक्यात जायला पण जमिनीवर ठेवणं हे तुमचं काम शब्द तुम्ही मला द्या आणि तुम्ही घ्या एवढा मी आशा बाळते जितन जितनी जितना जितला बरा संघर्ष उतनी ही शानदार जी आणि तो संघर्ष तुम्ही सगळ्यांनी इलेक्शन मध्ये खूप जणांना त्रास झाला घमदाकी होते काही ठिकाणी आम्ही कमी करतो बीजेपीचे लोक तुमच्या माहीत आहे की तो त्रास तुम्हाला माझ्यामुळे सहन करावा लागला त्याबद्दल क्षमा असावी शहरी भागामध्ये थोडस ध्रुवीकरण हे भाजपनी प्रयत्न केला त्याचा आपल्याला इफेक्ट दिसला ध्रुवीकरण पोलरायझेशन दोन लोकांना दोन भाजपने केला तुम्हाला माहिती आहे माझ्यापेक्षा जास्त योगी आले मोदी आले अजून कोण आला सगळे आले पण कोणी टिकलं नाही पण त्यांनी त्यांना माहिती होत की त्यांच्या हातातून निवडणूक गेली होती आणि म्हणून त्यांनी असं ठरवलं तर त्याला शेवटी काय करावं तर जाती जमातीमध्ये दा ध्यान लावूया आणि हे त्यांनी केलं आणि काही प्रमाणात मला असं वाटतं शेवटच्या दोन तीन दिवसात काही माझ्या कानावर त्यांच्याकडूनच मॅनेज होऊन मोकांनी शहराचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला आता तीन महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे भाजप हा प्रयत्न करणारे कृपया हाथ विनंती करते हा गोष्टी बड़ी पड़ू नका शेवटी नुकसान अपने अपन सग कांग्रेस प्रत्येक कार्यकर्ता विनंती करते घर घरी जा आणि जे जर ध्रुवी करणारा लोक बळी पडत असतील अयोध्यामध्ये पण त्यांची सीट आली नाही हे तुम्ही सांगा लोकांना अयोध्यामध्ये पण येऊ शकली नाही जिकडे त्यांनी एवढं मोठं मंदिर बांधलं तिकडे पण भाजपची आली नाही कारण का तिकडल्या लोकांनी तिकडल्या लोकांची जमीन घेतली पण त्यांना मोबदला मिळाला नाही तैवानी लोकसभेमध्ये अखिलेश यादवजी त्यांचे एम पी तिकडे निवडून आले आणि त्यांनी सगळा खुलासा केला की भाजप तिकडे का नाही निवडून आली लोकांच्या जमिनी घेतल्या त्यांना मोबदला मिळाला नाही झोपडपट्ट्या उद्ध्वस्त करून टाकल्या लोकांना त्या ठिकाणी पाणी नाही राशन नाही काय नाही आणि म्हणून त्यांनी भाजपच्या दा। विरोधात समाजवादी पार्टीला इंडिया अलायन्स केलं आणि म्हणून तुमची गरज आहे तुम्ही जाऊन पातीवर इलेक्शन होत नाही इकडे यंत्रणा आणि अशा वेळेत भाजपला फक्त ही गोष्ट जर शिकत असेल तर ते लोकशाहीतला सर्वात मोठा पाप आहे हे तुम्ही घरोघरी जाऊन सांगणं गरजेचं आहे माझा जो अनुभव आहे मागचं तीन इलेक्शनचा

आणि म्हणून आपण पुन्हा एकदा तयारीला लागूया अशी मी तुम्हाला विनंती करते लोक बैठरलेत लोकांना महाविकास आघाडी हवी आहे सतरापैकी चौदा जागा आपण जिंकल्या आता विधानसभेत पण पूर्ण सोलापूर लोकसभेत सहाशे सहा जागा महाविकास आघाडीला मिळायला हरकत नाहीये शहरातल्या तीन जागा आपल्याला मिळायला हरकत नाहीये शहर दक्षिणने पण यावेळेस चांगलं मतदान केलं शहर उत्तर मध्ये माझा नीट त्यांचा कमी झाला त्यांचा नीट कमी झाला आणि असं जर होत असेल तर थोडेसे अजून कष्ट करून आपल्या सगळ्या जागा या ठिकाणी येऊ शकतात अशी मी आशा बाळगते पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या मनापासून आधार मानते आणि मी तुमच्या सेवेत असेल जरी दिल्लीला गेली असेल तरी तुमच्या अजून जवळ झाली आहे तुमचं आणि माझं बोरळ नाच आहे आणि खासदार आणि मतदारांचं नाही आहे आणि बहिणीचं आहे आईचा आणि मुलीचा नात आहे आणि ते कधी कोणी तोडू शकणार नाही मग भाजप येऊ दे हे नातं कधी तुटू शकणार नाही हे नातं शेवटच्या मी कायम केली आणि पुन्हा एकदा तुमच्या सेवेसाठी हजर आहे ओढा जी सांगते आणि आपले पुन्हा एकदा मनापासून आभार मानते मतमस्ता खुद्ध थांबते धन्यवाद जय हिंद जय